हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे माघ पौर्णिमा, तर याचं पण खूप महत्त्व आहे. आणि आजची आपली कथा जी आहे सत्यनारायणाची कथा करणं आहे. आणि पितृपक्ष आहे, कुठे दिवा लावायचा आहे तर ते पण तुम्हाला मी दाखवते, सांगते कशा प्रकारे लावायचा आहे. आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि माघ आहे, माघ पौर्णिमा आहे. तर या दिवशी आपल्याला कथा करायची आहे, सत्यनारायणाची पोथी वाचायची आहे, सेवा करायची आहे. तर चला तर सर्वात पहिले आता प्रथम मी पूजा करून घेते आणि प्रसाद भाजायचा आहे. तर आपली रोजची जी डेली पूजा आहे ती करायची आहे आणि प्रसाद भाजते. नंतर मग आपली कथा कशा प्रकारे करायची आहे किंवा कशा प्रकारे मांडणी करायची आहे. तर चला मग. तर हॅलो फ्रेंड्स, तर आता मी पूजा करून घेतलेली आहे आणि आता प्रसाद करते आणि पूजा कशा प्रकारे मांडते ते पण तुम्हाला दाखवते की काय काय ठेवायचं आहे, कुठं काय ठेवलेलं आहे. तर चला मग प्रसाद भाजते मी. तर इथे पूजेची मांडणी चालू आहे आणि इथे सर्वात पहिले गणपतीचं स्थानावर गणपती बसवलेले आहे आणि इथे अष्टदळ कमळ काढलेलं आहे मी तांदळाचं आणि इथे कलश ठेवला, त्याच्यामध्ये सुपारी, पैसा, फुलं आणि इथे या तांदळावरती आपल्याला कृष्णाला बसवायचं आहे. पण त्याआधी आपल्याला कलशामध्ये घालायचे आहे विड्याची पानं किंवा मग खायची पानं, हे सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला कृष्ण ठेवायचा. तर कृष्णाला पण मी आंघोळ वगैरे कपडे वगैरे घातलेले आहेत. आणि आता गणपतीची पूजा, तर सर्वात पहिले लाल फूल गणपतीची पूजा करायची आहे, कारण गणपतीचं स्थान जे पहिलं आहे त्यांची पूजा करणं आहे. आणि नंतर अशा प्रकारे मग मी कलशाची स्थापना केली आहे आणि प्रसादही ठेवलेला आहे. तर साधी सिंपल पूजा जी आहे त्याची मांडणी झालेली आहे. आणि आजचं महत्त्वही खूप आहे, कारण माघ महिन्यामध्ये आलेली पौर्णिमा जी आहे ती या पौर्णिमेचं खूप महत्त्व आहे. पितृदोष वगैरे काढायसाठी आपल्याला दिवा लावावा लागतो संध्याकाळी. आणि इथे रांगोळी पण आज साधी सिंपल छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तर आणि आता कथा, ही आहे सत्यनारायणाची कथाचं पुस्तक. आता कथा वाचून घेते, नंतर आरती करायची आहे. तर पहिले पूजेची मांडणी झालेली आहे, दोन्ही दिवे लावलेले आहेत आणि इथे पूजा वगैरे झालेली आहे. आणि ही जी पौर्णिमा आहे ही खूप महत्त्वाची आहे. या दिवशी कथा ऐकणे, करणे आणि आंघोळीचं पण खूप महत्त्व आहे. तर नदीवर वगैरे किंवा कुठं तीर्थक्षेत्री जाऊन आंघोळ करतात. तर या दिवशी प्रसादही आपल्याला प्रत्येकाच्या इथला प्रसादाची पद्धत वेगळी वेगळी आहे. तर कोणीही शिरा करतो आपण, केळी वगैरे रवा वगैरे टाकून सव्वा या प्रमाणात, आणि पूजा फळ किंवा पोथी वाचणं, तर कोणी मंदिरात करते, कोणी घरी करते. तर या माघ पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. पितृंचं पण खूप महत्त्व आहे. तर संध्याकाळी दिवा पण लावायचा आहे तर पितृंच्या नावाने, कारण त्यांचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता इथे पूजा वगैरे कशी वाटली तुम्हाला? साधी सिंपल पूजा करायची असते आपल्याला दर पौर्णिमेला आणि त्याचं महत्त्व पण खूप आहे. आपल्या घरामध्ये धन धान्य, शांती, सुख, समाधान, तर यासाठी आपण हे व्रत करत असतो आणि करायलाही पाहिजे प्रत्येकाने. तर साधी सिंपल पूजा, तसं तर कथा सत्यनारायणाची कथाचं तर खूप मोठं पूजा मानल्या जाते, पण आपण साध्या पद्धतीने आपण आपली देवाघरामध्ये पूजा करू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्रत करायला विसरू नका.